नमस्कार, 8:30च्या बातमीपत्रात मी माधुरी पांगे आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. शांघाय सहकार्य संघटनेचा भारत पूर्णवेळ सदस्य होणार. राष्ट्रपती पदाची निवडणूक 17 जुलैला, 20 जुलैला मतमोजणी. मूक मोर्चा काढल्यानंतर पुणतांब्यात शेतकऱ्यांच्या पहिल्या टप्प्यातला संप मागे, सुकाणू समितीच्या आजच्या बैठकीनंतर संपाची पुढची दिशा ठरणार. 2016-17च्या खरीप हंगामात धान भरडाईसाठी 30 रुपये प्रति क्विंटल वाढीव दर देण्याचा राज्य सरकारचा निर्णय. फ्रेंच खुल्या टेनिस स्पर्धेत मिश्र दुहेरी गटात रोहन बोपण्णा गॅब्रिएला दाब्रोवस्की अंतिम फेरीत दाखल. आणि चॅम्पियन्स चषक क्रिकेट स्पर्धेत आज भारताचा सामना श्रीलंकेशी. आणि आता सविस्तर वृत्त. शांघाय सहकार्य संघटनेची 2 दिवसांची परिषद आजपासून कझाकस्तानमध्ये अस्ताना इथं सुरू होत असून भारत या संघटनेचा पूर्ण सदस्य बनणार आहे. परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाचे प्रवक्ते गोपाळ बागले यांनी नवी दिल्लीत वार्ताहर परिषदेत ही माहिती दिली. या संघटनेचं पूर्ण सदस्यत्व मिळाल्यानंतर व्यापारी आणि आर्थिक व्यवहारांमध्ये भारताला विशेष फायदे मिळतील असं त्यांनी सांगितलं. परिषदेच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि पाकिस्तानचे पंतप्रधान नवाज शरीफ यांची भेट होण्याची शक्यता नसल्याचं बागले यांनी स्पष्ट केलं. मात्र चीनचे राष्ट्राध्यक्ष शी जिनपिंग यांच्याशी पंतप्रधानांची द्विपक्षीय चर्चा होण्याची शक्यता आहे असं ते म्हणाले. निवडणूक आयोगानं राष्ट्रपती पदाचा निवडणूक कार्यक्रम जाहीर केलाय. त्यानुसार 17 जुलै रोजी मतदान घेण्यात येणार आहे, तर मतमोजणी 20 जुलै रोजी होणार आहे. निवडणुकीसाठी 28 जूनपर्यंत अर्ज दाखल करता येतील. अर्जांची छाननी 29 जूनला केली जाईल, तर अर्ज मागे घेण्याची मुदत 1 जुलै असणार आहे. निवडणुकीची अधिसूचना 14 जून रोजी जारी होईल. राष्ट्रपती पदासाठी गुप्त पद्धतीनं मतदान घेतलं जाणार आहे. संसदेच्या दोन्ही सभागृहांचे आणि देशातल्या सर्व राज्यांच्या विधानसभांचे सदस्य तसंच दिल्ली, पुद्दुचेरी या केंद्रशासित प्रदेशांच्या विधानसभांचे सदस्य या निवडणुकीत मतदान करू शकतील. मात्र नियुक्त सदस्यांना मतदानात सहभागी होता येणार नाही. मतदारांना प्राधान्यक्रमानं उमेदवार ठरवता येतील. त्याचबरोबर राजकीय पक्षांना मतदानासाठी पक्षादेश काढता येणार नाही. तसंच कोणत्याही पक्षानं या निवडणुकीसाठी अद्याप उमेदवाराची घोषणा केलेली नाही.
1 ते 7 जून हा शेतकरी आंदोलनाचा पहिला टप्पा काल संपला. त्यानंतर अहमदनगर जिल्ह्यातल्या पुणतांबा इथल्या किसान क्रांती शेतकरी संघटनेनं पहिल्या टप्प्यातलं आंदोलन मागे घेतलं. कोअर कमिटीचे सदस्य डॉ. धनंजय धनवटे यांनी ही घोषणा केली. आंदोलनात सहभागी असलेल्या शेतकऱ्यांनी पूर्ववत आपल्या कामावर जावं असं आवाहन त्यांनी केलं. शेतकऱ्यांचं नुकसान होऊ नये यासाठी हे आंदोलन तात्पुरतं मागे घेण्यात आलं असलं तरी आज नाशिकमध्ये सुकाणू समितीची बैठक होईल. त्यानंतर आंदोलनाची पुढची दिशा ठरणार आहे. आंदोलन मागे घेण्यापूर्वी पुणतांबा गावातून किसान क्रांती शेतकरी संघटनेनं मूक मोर्चा काढला. राज्यात विविध ठिकाणी पोलिसांनी आंदोलकांवर कारवाई केली. अकोले तहसील कार्यालयावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं मोर्चा काढला. अहमदनगरचे भाजपचे खासदार दिलीप गांधी आणि राहुरीचे भाजपा आमदार शिवाजी कर्डिले यांच्या निवासस्थानासमोर आंदोलन करण्यात आलं. यवतमाळ जिल्ह्यात घाटंजी इथल्या युवकांनी शेतकरी संपाला पाठिंबा देण्यासाठी तहसीलदारांना मागण्यांचं निवेदन आणि एक ग्लास दूध दिलं. त्यानंतर ग्रामीण रुग्णालयात रुग्णांना, डॉक्टरांना आणि कर्मचाऱ्यांना दूध वाटप केलं. नवी मुंबईतल्या तसंच पुण्यातल्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मालाची आवक काल सुरळीत होती. नाशिकमध्येही काल आठवडी बाजार भरला होता. आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत 2016-17 या खरीप पणन हंगामात खरेदी केलेल्या धानाची भरडाई करण्यासाठी केंद्र सरकारनं मंजूर केलेल्या प्रति क्विंटल 10 रुपये भरडाई दराव्यतिरिक्त 30 रुपये वाढीव दर राज्य सरकारनं मंजूर केलाय. त्याचप्रमाणे राज्यातली शासकीय महाविद्यालयं तसंच रुग्णालयांमधल्या दंतशल्य चिकित्सक पदांवर विभागीय निवड मंडळ पुरस्कृत उमेदवार म्हणून तात्पुरत्या नियुक्तीनं कार्यरत उमेदवारांच्या सेवा नियमित करायलाही मंत्रिमंडळानं मंजुरी दिली. नागपुरातल्या उमरेड, कुही आणि भिवापूर या तालुक्यांसाठी उमरेड इथं दिवाणी न्यायालय स्थापन करण्यासह पदनिर्मिती करण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळानं घेतलाय. तसंच राज्याच्या महाधिवक्तापदी आशुतोष कुंभकोणी यांची नियुक्ती करायला राज्यपाल चे विद्यासागर राव यांनी मान्यता दिली. कुंभकोणी यांच्या नियुक्तीची शिफारस राज्य मंत्रिमंडळानं राज्यपालांकडे केली होती. केंद्र सरकारनं गेल्या 3 वर्षांच्या कार्यकाळात समाजाला उपयोगी अशा अनेक चांगल्या योजना राबवल्या असून सर्वसामान्य जनतेला त्याचा निश्चितच लाभ होईल, असं प्रतिपादन केंद्रीय समाज कल्याण राज्यमंत्री रामदास आठवले यांनी केलं. केंद्रातल्या रालोआ सरकारला 3 वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त ठाणे इथं आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. गेल्या वर्षी आपण मंत्री नव्हतो, मात्र यावर्षी मोदी सरकारच्या कामकाजाबाबत माहिती देण्यासाठी मंत्री म्हणून उपस्थित आहोत, असं ते म्हणाले. राज्यात सध्या सुरू असलेल्या शेतकरी संपाबाबत बोलताना आठवले यांनी शेतकऱ्यांना चर्चेचा सल्ला दिलाय. चर्चेतून सगळे प्रश्न सुटू शकतात, असंही ते म्हणाले.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळानं सर्वसामान्य मनुष्य हा केंद्रबिंदू मानून समाजाच्या विविध घटकांसाठी कार्य केल्यामुळे जनमानसामध्ये हे आपलं सरकार आहे असा ठसा निर्माण केलाय, असं भाजपाच्या प्रवक्त्या कांताताई नलावडे यांनी म्हटलंय. कोल्हापूर इथं पत्रकार परिषदेत त्या काल बोलत होत्या. राज्यातलं भाजपा आणि मित्रपक्षांचं सरकार 2.5 वर्ष पूर्ण करत आहे. त्यानिमित्त नलावडे यांनी सरकारच्या कामांचा आढावा घेतला. राज्यानं राबवलेल्या जलयुक्त शिवार योजनेला गावोगावी उत्तम प्रतिसाद मिळत असून त्यामुळे राज्य दुष्काळमुक्त होऊ शकणार आहे. सरकारच्या योजना तसंच ध्येयधोरणं तळागाळापर्यंत पोहोचवण्याची आवश्यकता असल्याचंही नलावडे यांनी यावेळी सांगितलं. समाजमाध्यमातून अनेक बातम्या त्यांची विश्वसनीयता न तपासता दिल्या जातात. अशावेळी पत्रकारांनी अधिक दक्ष राहणं गरजेचं असल्याचं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलंय. मुंबईत प्रेस क्लबच्या वतीनं आयोजित रेड इंक अवॉर्ड 2017 या कार्यक्रमात ते काल बोलत होते. कुठल्याही घटनेच्या किंवा बातमीच्या 3 बाजू असतात. एक प्रसारमाध्यमांची, दुसरी राजकारण्यांची, तर तिसरी बाजू तटस्थ असते. सध्या तिसऱ्या बाजूकडे जास्त लक्ष देण्याची गरज आहे, असं मुख्यमंत्री म्हणाले. ज्येष्ठ पत्रकार विनोद दुआ यांना यावेळी जीवनगौरव पुरस्कार, एबीपी माझाचे राहुल कुलकर्णी यांना विशेष प्रभाव पुरस्कार, सकाळचे गोविंद तुपे यांना मुंबई स्टार रिपोर्टर पुरस्कार मुख्यमंत्र्यांच्या हस्ते देण्यात आला. इंडियन एक्सप्रेसचे राजकमल झा यांना या वर्षाचे मानकरी या पुरस्कारानं गौरवण्यात आलं. बुलडाणा जिल्ह्यातल्या रुईखेड मायंबा इथल्या 40 वर्षीय दलित महिलेच्या तक्रारीवरून गावातल्या 20 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. या महिलेची गावातल्या काही नागरिकांनी 3 जूनला नग्नधिंड काढली होती. महिलेला बुलडाणा जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलंय. बैल चोरी प्रकरणी ही महिला आणि तिच्या मुलावर गुन्हा दाखल करण्यात आला होता. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसच्या अनुसूचित जाती जमाती सेलचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र दळवी यांनी या महिलेच्या गावी जाऊन चौकशी केली. त्यानंतर रुग्णालयात जाऊन महिलेची भेट घेऊन घटनेची माहिती घेतली. हा खटला जलदगती न्यायालयात चालवावा तसंच महिलेवर दाखल करण्यात आलेला गुन्हा मागे घ्यावा अशी मागणी दळवी यांनी केली. असं न झाल्यास राज्यभर आंदोलन करण्याचा इशारा दळवी यांनी यावेळी दिला. नांदेड मुंबई अशी रेल्वेगाडी सुरू करण्याची नांदेडकरांची खूप जुनी मागणी लवकरच पूर्ण होणार असल्याची माहिती नांदेड रेल्वे मंडळाचे प्रबंधक अखिलेश कुमार सिन्हा यांनी एका पत्रकार परिषदेत दिली. ही गाडी नांदेड रेल्वे स्थानकावरून देवगिरी एक्सप्रेसनंतर सोडण्यात येईल. त्याचबरोबर अकोला ते पूर्णा मार्गावरही नवीन गाडी सुरू करण्यात येणार आहे. नांदेड पनवेल आणि नांदेड पुणे या गाड्यांचे डबे वाढवण्यात येणार आहेत. या विभागातला परभणी पिंगळी मिरखेल हा मोठा आव्हानात्मक दुहेरी रेल्वेमार्ग काम करण्याचं काम आता पूर्ण झालंय. त्यामुळे 17 रेल्वेगाड्यांचं क्रॉसिंग आता होणार नाही आणि प्रवासाचा वेग वाढेल असंही सिन्हा यांनी सांगितलं.
2018 अखेरपर्यंत मुदखेडपर्यंतचा उर्वरित दुहेरी रेल्वेमार्ग पूर्ण होईल, तर 2020पर्यंत नांदेड रेल्वे मंडळाचं विद्युतीकरण पूर्ण होणार आहे. भोकर तालुक्यातली थेरबन, जालना जिल्ह्यातलं गेवराई आणि परभणी जिल्ह्यातलं गिनेगाव ही बंद असलेली रेल्वे स्थानकं पुन्हा सुरू करण्यात येतील, अशी माहितीही त्यांनी यावेळी दिली. स्वातंत्र्यानंतर भारताच्या वीज निर्मिती क्षमतेत सातत्यानं वाढ होऊनही विजेच्या तुटवड्याची समस्या आजही कायम आहे. ज्याचा सर्वाधिक त्रास होतोय तो ग्रामीण जनता आणि शेतकऱ्यांना.
घरातील दैनंदिन वापराची विद्युत उपकरणं असोत वा औद्योगिक वा कृषी क्षेत्र, त्यासाठी विजेची गरज कुणालाही नाकारता येणार नाही. मात्र स्वातंत्र्यानंतर आजवर देशात वीज निर्मितीच्या क्षमतेत सतत वाढ होऊनही विजेच्या तुटवड्याची समस्या मात्र आपल्याला आजही भेडसावते. एका आकडेवारीनुसार तर दरवर्षी देशाची ऊर्जेची गरज 3 ते 3.5% वाढते आहे. मात्र त्याचवेळी आजही भारतातील काही गावं विजेच्या मूलभूत सोयीपासून वंचितच आहेत. या स्थितीचा सर्वाधिक फटका कुणाला बसत असेल तर तो आपल्या शेतकरी बांधवांना. वीज उपलब्धता आणि पुरवठ्यातील अनियमिततेमुळे शेतीला पाणी देणं असो वा शेतीपूरक उद्योगांची प्रक्रिया, विजेच्या समस्येमुळे त्याची गैरसोय होते हे खरंच. अशावेळी वीज निर्मितीसाठी पारंपरिक स्रोतांच्या पलीकडे जात सौर ऊर्जेसारख्या अपारंपरिक स्रोतांचा नियोजनबद्ध वापर करण्याकडे गांभीर्यानं पाहण्याची गरज निर्माण झाली आहे. त्या दृष्टीनं पाहिलं तर भारतात वर्षभर सूर्यप्रकाशही उपलब्ध आहे आणि सूर्याच्या ऊर्जेचा वापर करण्याची क्षमताही. सुरुवातीच्या टप्प्यात सौर ऊर्जेचे प्रकल्प उभारताना ही व्यवस्था काहीशी महाग वाटली तरी ते उभे करण्यासाठी अनुदानाच्या माध्यमातून शासन तर प्रकल्प व्यवस्थापनासाठी मदत करणाऱ्या अनेक संस्थाही सहकार्याचा हात देत आहेत. आता गरज आहे ती केवळ ग्रामीण क्षेत्राच्या पुढाकाराची. या पुढाकारामुळेच तर सुपीक जमिनीचा बळी न देता पडीक जमिनीवर उभे राहणारे सौर ऊर्जा प्रकल्प विजेच्या मागणी आणि पुरवठ्यातील दरी कमी करणं आणि इतर समस्या सोडवण्याच्या दृष्टीनं शाश्वत आणि सर्वोत्तम पर्याय तर ठरतील. शिवाय ग्रामीण भागाच्या अर्थकारणाला चालना मिळताना रोजगाराच्या नव्या संधीही घेऊन येतील.
फ्रेंच खुल्या टेनिस स्पर्धेत भारताचा रोहन बोपण्णा आणि कॅनडाची गॅब्रिएला दाब्रोवस्की या जोडीनं मिश्र दुहेरीच्या अंतिम फेरीत प्रवेश केलाय. या जोडीनं उपांत्य फेरीत तिसऱ्या मानांकित आंद्रिया आणि एडवर्ड वॅसलिन या जोडीचा 7-5, 6-3 असा पराभव केला. अंतिम फेरीत बोपण्णा दाब्रोवस्की जोडीचा सामना आर फराह आणि ए ग्रोनफिल्ड या जोडीशी होणार आहे. पुरुष एकेरीमध्ये राफेल नदाल उपांत्य फेरीत पोहोचलाय, तर नोवाक जोकोविचचं आव्हान संपुष्टात आलंय. महिला एकेरीत कॅरोलिना प्लिस्कोवा आणि सिमोन हॅलेप यांनी उपांत्य फेरी गाठली आहे.
इंग्लंडमध्ये सुरू असलेल्या चॅम्पियन्स करंडक क्रिकेट स्पर्धेत आज भारताची लढत श्रीलंकेबरोबर होणार आहे. केनिंग्टन ओव्हल मैदानावर होणाऱ्या या लढतीत भारताचं पारडं जड आहे. सलामीच्या सामन्यात पाकिस्तानचा धुव्वा उडवल्यानं भारतीय संघाचा आत्मविश्वास उंचावलाय. या सामन्यात गोलंदाजी आणि फलंदाजी या दोन्ही आघाड्यांवर भारताची कामगिरी उत्तम झाली. क्षेत्ररक्षणातल्या काही त्रुटी वगळल्या तर भारतीय संघ परिपूर्ण वाटतोय. दुसरीकडे दक्षिण आफ्रिकेकडून पराभूत झालेल्या श्रीलंकेसाठी आजची लढत महत्वाची आहे. बलाढ्य भारताला नमवण्यासाठी त्यांना विशेष कामगिरी करावी लागेल. दरम्यान काल झालेल्या सामन्यात पाकिस्ताननं दक्षिण आफ्रिकेचा पराभव करत स्पर्धेतलं अस्तित्व कायम राखलं. भेदक गोलंदाजीच्या बळावर पाकिस्ताननं दक्षिण आफ्रिकेला 219 धावांवर रोखलं. त्यानंतर या माफक आव्हानाचा पाठलाग करताना पाकिस्ताननं 27 षटकात 3 बाद 119 धावा केल्या. पावसाचा व्यत्यय आल्यानं पाकिस्तानला डकवर्थ लुईस नियमाच्या आधारे विजयी घोषित करण्यात आलं. हवामान. नैऋत्य मोसमी पावसाची आगेकूच सुरू असून कर्नाटकचा किनारी भाग, दक्षिण कर्नाटकचा अंतर्गत भाग आणि रायलसीमाचा काही भाग तसंच तटवर्ती आंध्र प्रदेशच्या किनारी भागात तो दाखल झालाय. राज्यात नैऋत्य मोसमी पाऊस येत्या 2 ते 3 दिवसात गोवा, कोकण आणि मध्य महाराष्ट्राच्या काही भागात दाखल होण्याचा अंदाज हवामान विभागानं व्यक्त केला आहे. मुंबई आणि उपनगरात काल रात्रीपासून पावसाच्या सरी बरसत आहेत. सिंधुदुर्ग, मालवणसह काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पडला. अकोला तसंच नंदुरबारच्या अनेक भागात काल पावसाच्या सरी कोसळल्या. राज्यात बहुतेक भागात आज ढगाळ वातावरण आहे. येत्या 36 तासात राज्यात अनेक ठिकाणी पाऊस पडण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. येत्या 10 तारखेला कोकणात तुरळक ठिकाणी अतिवृष्टीचा इशाराही हवामान विभागानं दिला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. शांघाय सहकार्य संघटनेचा भारत पूर्णवेळ सदस्य होणार. राष्ट्रपती पदाची निवडणूक 17 जुलैला, 20 जुलैला मतमोजणी. मूक मोर्चा काढल्यानंतर पुणतांब्यात शेतकऱ्यांचा पहिल्या टप्प्यातला संप मागे. सुकाणू समितीच्या आजच्या बैठकीनंतर संपाची पुढची दिशा ठरणार. 2016-17च्या खरीप हंगामात धान भरडाईसाठी 30 रुपये प्रति क्विंटल वाढीव दर देण्याचा राज्य सरकारचा निर्णय. फ्रेंच खुल्या टेनिस स्पर्धेत मिश्र दुहेरी गटात रोहन बोपण्णा गॅब्रिएला दाब्रोवस्की अंतिम फेरीत दाखल. आणि चॅम्पियन्स चषक क्रिकेट स्पर्धेत आज भारताचा सामना श्रीलंकेशी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया 11:30 वाजता आपल्या पुढच्या बातमीपत्रात. नमस्कार.